नमस्कार. आज पुन्हा आपण बघणार आहोत अकबर बिरबलाची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे अर्धा वाटा. ज्या युक्तीने बिरबलाला बादशहाच्या दरबारात प्रवेश मिळवून दिला ती ही युक्ती. या युक्तीमुळे बादशहाला बिरबलाचे चातुर्य कळाले आणि त्याची आपल्या दरबारातील विद्वान म्हणून बादशहाने नेमणूक केली. त्याचे असे झाले, एका गावात राहणारा एका गरीब ब्राह्मणाचा हुशार मुलगा असलेला बिरबल बादशहाला भेटण्यासाठी बादशहाच्या दरबाराकडे निघाला. हा मुलगा बादशहाच्या दरबारापर्यंत तर जाऊन पोचला, पण त्याला दरबारात काही प्रवेश करता येईना. दरबाराच्या प्रवेशद्वारावरील द्वारपालाने बिरबलाला अडवले. तुला आत जाता येणार नाही. अशा वेळी काय करावे ते बिरबलाला कळेना. शेवटी मुळातच हुशार आणि चतुर असलेल्या बिरबलाने द्वारपालांना पटवले आणि आत प्रवेश केला. बादशहाच्या दरबारात गेल्यावर बिरबलाने बादशहाला आपली ओळख सांगितली. बादशहाने बिरबलाला अनेक प्रकारचे प्रश्न विचारून त्याची परीक्षा घेतली. बादशहाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे देऊन बिरबलाने बादशहाला जिंकले. बादशहा खुश झाला. तुला काय बक्षीस हवे ते माग, बादशहा म्हणाला. महाराज, मला बक्षीस म्हणून शंभर फटक्यांची शिक्षा द्यावी, बिरबलाने बादशहाकडे मागणी केली. बिरबलाची अशी जगावेगळी मागणी पाहून सर्व दरबारी आश्चर्यचकित झाले. बादशहाने बक्षीस मागायला सांगितल्यावर अशा प्रकारची शिक्षा मागणारा बिरबल बहुधा पहिलाच असावा. बिरबलाच्या या मागणीने बादशहाही विचारात पडला. अखेरीस बिरबलाची इच्छा म्हणून त्याने हवे ते बक्षीस देण्याची बादशहाने आज्ञा केली. दरबारातील सेवकाने हातात चाबूक घेतला आणि बिरबलाला फटके मारण्यासाठी तो जवळ आला. बिरबलाच्या पाठीवर फटका मारण्यासाठी सेवकाने हवेत चाबूक उगारताच त्याला थांबवीत बिरबल म्हणाला, थांबा थांबा, मला फटके मारण्याआधी प्रवेशद्वारावरील द्वारपालाला बोलवा. बिरबलाने द्वारपालाला बोलवण्याची विनंती करताच बादशहाने सेवकाला पाठवून द्वारपालाला बोलावले. द्वारपाल आत येताच बिरबल म्हणाला, मला मिळणाऱ्या शंभर फटक्यांपैकी अर्धे म्हणजे पन्नास फटके याला द्या. बिरबल असा का म्हणतोय ते बादशहाला कळेना. बादशहाला राग आला. बादशहा म्हणाला, हा काय वात्रटपणा चाललेला आहे? माफी असावी हुजूर, बिरबल बादशहाला सांगू लागला. मी आपल्या दरबारात यायला निघालो तेव्हा या द्वारपालाने मला अडविले. काही केल्या तो मला आत सोडायला तयार नव्हता. अखेर मला बादशहाकडून खूप मोठे बक्षीस मिळणार आहे असे सांगितल्यावर तो मला आत पाठवायला तयार झाला. पण त्याने मला मिळणाऱ्या बक्षिसातील अर्ध्या बक्षिसाची मागणी केली. मी तशी तयारी दाखविल्यावरच त्याने मला आत सोडले. आता मला शंभर फटक्यांचे बक्षीस मिळाले आहे तेव्हा कबूल केल्याप्रमाणे त्याला बक्षिसाचा अर्धा वाटा देणे भाग आहे.
बिरबल असं म्हणल्यावर सर्व प्रकार बादशहाच्या लक्षात आला. लाच घेणाऱ्या द्वारपालाला पकडून देण्यासाठी बिरबलाने केलेली युक्तीही बादशहाला पसंत पडली. खुश होऊन बादशहाने बिरबलाला खूप मोठे बक्षीस दिले, तर त्या द्वारपालाला पूर्ण शंभर फटक्यांची शिक्षा दिली आणि नोकरीवरून काढून टाकले.